नगरपालिका, महापालिका, जिल्हा परिषद, पंचायत समित्या कुठेही तुम्हाला उमेदवारी करायची असेल, निवडणूक लढवायची असेल तर किमान खर्च हा पंचवीस लाख, पन्नास लाख, कोटी, दीड दोन कोटीच्या आसपास असतो. आता निवडणूक आयोगाने, राज्य निवडणूक आयोगाने आज उमेदवाराची खर्च मर्यादा किती असावी या संदर्भातला एक चार्ट जाहीर केलेला आहे, त्याच्यावरती मी बोलणार आहे. तो चार्ट प्रत्यक्ष आणि वास्तव काय असतं यातला जो जमीन आसमानचा फरक आहे, त्याच्यामुळे हा किती थट्टेचा विषय आहे या संदर्भात मी बोलणार आहे. नमस्कार, अविनाश चिलेकर, पीसीबी टुडेमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आदर्श आचारसंहिता वगैरे हे सर्व ऐकत आलेलो आहे. टी एन शेषन देशाचे निवडणूक आयुक्त होते, त्यांनी निवडणुकीला एक वेगळं वळण लावलं, फार सुंदर वळण लावलं. तुमचा खर्च किती होतो, काय होतो याच्या संदर्भातलं डेली अपडेट उमेदवाराला द्यायला लागतं. खर्च जो ठरवून दिलेली मर्यादा आहे त्याच्या बाहेर जाता कामा नये वगैरे वगैरे. प्रत्यक्षामध्ये तशी वस्तुस्थिती असते का? तसं नसतं. आज राज्य निवडणूक आयोगाने जी खर्च मर्यादा दिलेली आहे ती काय आहे ती पहिली जाणून घेऊन नंतर त्या विषयाची बोलू. निवडणूक आयोगाने खर्चाची मर्यादा ही साधारण पहिल्यापेक्षा दीडपट केलेली आहे. म्हणजे त्याच्यामध्ये सर्व जिल्हा परिषद उमेदवाराला पहिली सहा लाख रुपयाची होती, महापालिका निवडणुकीसाठी सर्रास दहा लाख रुपये होती. आता त्याच्यामध्ये साधारण डिजिटल खर्च, बाकी इतर साधनांचे खर्च वगैरे गृहीत धरून, महागाई गृहीत धरून दीडपट त्याच्यात खर्चात वाढ केलेली आहे. तर ते किती कुठे पूर्वी जे खर्च मर्यादा होती ती एकूण त्या महापालिका नगरपालिकेमध्ये नगरसेवक किती असणार आहेत, म्हणजे उदाहरणार्थ पुण्याला एकशे अठ्ठेचाळीस, पिंपरीला एकशे अठ्ठावीस, मुंबईचे दोनशेच्या पुढे आहेत. त्या नगरसेवकांच्या प्रमाणामध्ये ते पाहून खर्च मर्यादा निश्चित केली जायची. आता तसं नाहीये. आता महापालिकांची अ ब क ड अशी जी वर्गवारी आहे त्यानुसार खर्च मर्यादा केलेली आहे. त्याच पद्धतीने नगरपालिकेला सुद्धा, नगर परिषदेला सुद्धा खर्चाची वर्गवारी केलेली आहे. जिल्हा परिषदेला मात्र सर्व कॉमन आहे. तर अ वर्गाच्या महापालिका कोणत्या? मुंबई, पुणे, नागपूर. त्याच्यामध्ये खर्च मर्यादा आहे पंधरा लाख रुपये. उमेदवार पंधरा लाख रुपयापर्यंतच खर्च करू शकतो. ब वर्गाची जे महापालिका आहे ब वर्गाची, तर पिंपरी चिंचवड, नाशिक, ठाणे त्यांची खर्च मर्यादा आहे तेरा लाख रुपये. क वर्गाच्या ज्या महापालिका आहेत त्याच्यामध्ये कल्याण डोंबिवली, छत्रपती संभाजीनगर, नवी मुंबई, वसई विरार त्यांची खर्च मर्यादा आहे अकरा लाख रुपये. आणि बाकी एकोणीस महापालिका ज्या आहेत आता होऊ घातल्या निवडणुकांच्या, त्या ड वर्गामध्ये त्यांची खर्च मर्यादा आहे फक्त नऊ लाख रुपये. म्हणजे साधारण ही महापालिकांच्या बाबतीमध्ये अ ब क ड पंधरा लाख, तेरा लाख, अकरा लाख, नऊ लाख अशी खर्च मर्यादा आहे. नगर परिषदेच्या बाबतीमध्ये नगर परिषदांच्या बाबतीमध्ये अ वर्गाच्या नगर परिषदेला नगरसेवकाला खर्च मर्यादा फक्त पाच लाख रुपये आणि नगराध्यक्ष व्हायचा असेल तर त्याच्यासाठी खर्च मर्यादा आहे पंधरा लाख. ब वर्गाच्या नगर परिषदेसाठी नगरसेवकाला खर्च मर्यादा फक्त साडेतीन लाख रुपये आणि नगराध्यक्षाची निवडणूक लढवायची असेल तर त्याला खर्च आहे सव्वा अकरा लाख रुपये.
क वर्गाची नगर परिषद जर लढवायची असेल त्यासाठी नगरसेवक पदासाठी खर्च मर्यादा आहे अडीच लाख रुपये आणि नगराध्यक्ष पदासाठी आहे साडेसात लाख रुपये. नगरपंचायतीला मात्र, ज्या नगरपंचायतीमध्ये छोट्या स्वरूपात आल्या त्यांना सर्रास सव्वा दोन लाख रुपये नगरसेवकासाठी खर्च मर्यादा आहे, नगराध्यक्षासाठी सहा लाख रुपये. अशा प्रकारे एक साधारण खर्च मर्यादाचं हे गणित आहे. वास वास्तव तसं असतं का हो? बिलकुल नसतं. हे जे खर्च दिलेले हे सगळे कागदोपत्री आहे. जे राज्य निवडणूक आयोग आपण आदर्श आचारसंहिता वगैरे जे बोलतो ते फक्त कागदोपत्री असतं. प्रत्यक्षामध्ये काय सगळा बाजार झालेला असतो ते पाहिल्यावरती हे जे खर्चाच्या मर्यादा आहेत हा म्हणजे एक चेष्टेचा विषय होतो, अक्षरशः थट्टेचा विषय होतो. म्हणजे तुम्ही खर्च करता किती आणि कायद्यामध्ये सांगितलं त्याप्रमाणे खर्च असतो किती हे जर पाहिलं तर ह्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे, प्रचंड विसंगती आहे. म्हणजे अक्षरशः मूर्खाच्या नंदनवनात आपण वावरतो की काय, ही खरं तर ही खरं तर फसवणूक आहे. लोकशाहीमध्ये ही फार मोठी आत्मवंचना आहे. आपण लोकशाहीमध्ये सरकारची जनतेची सर्रास शुद्ध फसवणूक करतो. म्हणजे खर्च मर्यादेचे हे सगळं चार्ट पाहिल्यावरती मला त्यातून एक स्पष्ट दिसतंय की आपण लोकांना फसवतो ह्याच्यामध्ये. म्हणजे आपण जर पाहिलं तर निवडणुकीमध्ये वास्तवात खर्च किती होतो, साधारण तुम्ही जिल्हा परिषद नगरपालिका वगैरे तिकडे गेलात तर किमान वीस लाख पंचवीस लाखाच्या आसपास एका उमेदवाराला खर्च करावा लागतो ग्रामीण भागामध्ये. तुम्ही नगरपालिकांच्या बाबतीत पाहिलं, नगराध्यक्षाला किमान पन्नास लाखाच्या आसपास खर्च करावा लागतो. आज वास्तव येते. तुम्ही महापालिकांच्या बाबतीमध्ये पाहिलं तर अ ब क ही जी वर्गवारी आहे ती बाजूला ठेवू आपण, पण एखाद्या श्रीमंत महापालिकेमध्ये मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक, कोल्हापूर, नागपूर ह्या महापालिका मोठ्या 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 शहरांच्या तिथं नगरसेवकाला जर उमेदवारी पाहिजे असेल तर पक्षाच्या मुलाखतीमध्ये सुरुवातीला विचारलं जातं की तुझा खर्च मर्यादा करण्याची किती ताकद किती आहे तुझी. थोडक्यामध्ये दोन एक कोटी रुपये त्याची ताकद असेल तर त्याला उमेदवारी मिळते. हे वास्तव आहे, हे वास्तव आहे, ते नाकारू शकत नाही आपण. म्हणजे हे मुलाखतीलाच प्रत्येक पक्ष ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे कार्यकर्त्यांचं बळ आहे, ज्याच्याकडे साधन संपत्ती आहे, वाहनं आहेत, त्यालाच उमेदवारी मिळते. थोडक्यामध्ये आर्थिक निकष हे राजकारणामध्ये आजकाल पाहिले जातात आणि त्याच्यामध्ये ज्याच्याकडे किमान एक दीड दोन कोटी रुपये असतील त्याला उमेदवारी मिळते. कारण खर्चाचं प्रमाण इतकं प्रचंड वाढलेलं आहे, कारण निवडणुका हा निव्वळ निव्वळ बाजार झालेला आहे. याच्यामध्ये जे कागदोपत्री दिलेले खर्च आहेत त्याच्यापुरतं मी बोलतोय, मतांच्या खरेदी विक्रीचा विषय नाही.
नगरसेवकाला निवडून यायचं असेल, आता आपण लोकसभा निवडणुकीला साधारण मतदाराला अडीच तीन हजार रुपये मताला वाटले गेले. विधानसभा निवडणुकीला तीच परिस्थिती राहिली. नगरपालिकेच्या, महापालिकेच्या, जिल्हा परिषदेच्या काळामध्ये याच्यापेक्षा दुप्पट पैसे मतदाराला देऊन मत खरेदी विक्री होते. म्हणजे विचार करा तुम्ही, ही लोकशाहीची थट्टा आहे की नाही? म्हणजे आपण महापालिकेच्या बाबतीमध्ये पाहिलं तर आता जे कानावर येतं, ज्या लोकांशी मी चर्चा करतो, जे लोक ज्यांना नगरपालिका महापालिका लढवायची आहे, त्या संभाव्य जे इच्छुक उमेदवार आहेत त्यांच्याशी चर्चा करतो, ते सर्रास सांगतात आपल्याकडे पाच सी आर तयार आहेत. पाच सी आर म्हणजे पाच कोटी तयार आहेत. म्हणजे पाच कोटी खर्च करून तो महापालिकेचा नगरसेवक होणार असतो आणि त्याची खर्च मर्यादा किती आहे? तेरा लाख रुपये, अकरा लाख रुपये, नऊ लाख रुपये. कुठे म्हणजे किती किती फसवणूक आहे याच्यामध्ये. हे मी तुम्हाला ज्या मोठ्या मोठ्या पक्षांचे जिथं उमेदवार आहेत, ताकदीचे उमेदवार ज्याला आपण म्हणतो, ताकदीचे उमेदवार म्हणजे पैशाच्या दृष्टीने ताकदीचे उमेदवार, जो मतांची खरेदी विक्री करू शकतो असे उमेदवार, त्यांच्या बाबतीत खर्चाची मर्यादा पाहिली. त्याच्यामुळे परिस्थिती अशी झाली की जे सच्चे कार्यकर्ते, हाडाचे कार्यकर्ते आहेत, ते या संपूर्ण लोकशाही प्रक्रियेमध्ये बाजूला फेकले गेलेले आहेत. पैशाला अतिमहत्व आलं निवडणुकीमध्ये आणि निवडणूक आयोग सांगतो की तुम्ही खर्च मर्यादा इतकी इतकी आहे, तितकी मर्यादामध्ये खरोखर तसं आहे का, वास्तव आहे का, तसं प्रत्यक्षामध्ये चित्र असतं का? नसतं. मुलाखतीच्या बाबतीत प्रत्येक पक्ष विचारतो मुलाखतीला तुझ्याकडे तयारी किती आहे. एक दोन सी आर असतील, दोन एक दोन कोटी असतील तर तुम्ही म्हणला की माझ्याकडे दोन चार लाख रुपये आहेत निवडणूक आयोगाच्या ह्याच्याप्रमाणे, गरीब असं म्हणतात. इतकं ते प्रॅक्टिकल झालेलं आहे. म्हणजे उमेदवारी अर्ज भरताना त्याला अनामत रक्कम लागते, किमान वीस पंचवीस हजार रुपये ते लागतात. तुम्ही कार्यकर्त्यांचा चहा पान लागतो, नाश्ता लागतो, जेवण लागतं, पार्ट्या लागतात, ते ह्याच्यामध्ये तुम्ही मांडू शकत नाही, मांडता येत नाही. परंतु ते खर्च वेगळे, जे प्रत्यक्षात ह्याच्यात कागदावरती येत नाही ते खर्च वेगळेच असतात. प्रचार साहित्य जे तुम्हाला निवडणूक खर्चामध्ये दाखवायला लागतं, त्या प्रचार साहित्याच्या किमती आजच्या जर पाहिल्या बाजारपेठेतल्या, ते इतकं प्रचंड वाढलेलं आहेत किमती. त्याच्यामध्ये हे तुमचा निवडणूक खर्च तेरा लाख रुपये, अकरा लाख रुपये, नऊ लाख रुपये त्याच्यात ते भागतच नाही. ते झेंडे असतात, बॅनर असतात, पोस्टर असतात. सुरुवातीला उमेदवाराला मतदारापर्यंत पोहोचण्यासाठी त्याचं परिचयपत्र, ओळखपत्र ज्याला म्हणतो आपण, ते द्यावं लागतं, त्याचा जन्म वगैरे काय वगैरे वगैरे. ते परिचयपत्र छापायचं म्हटलं, आता साधारण पिंपरी चिंचवडचा विचार केला तर या एका वार्ड हा साधारण पंचेचाळीस ते पन्नास हजार मतदाराचा, तर विचार करा तुम्ही, त्याच्यामध्ये किमान पाच सहा हजार, दहा हजार घरं धरा, दहा हजार लोक कुटुंबापर्यंत पोहोचायचं म्हटलं तर दहा हजार पत्रकं तर छापायला पाहिजेत. परिचयपत्र, त्याचा वैयक्तिक त्याचा वार्डपुरता जाहीरनामा, पक्षाचा जाहीरनामा, हे जर सगळं छपाईचा खर्च हाच त्याचा किमान सात आठ लाख रुपयापर्यंत जातो, नुसती ही पत्रक प्रचार साहित्य छापण्यासाठी.
त्याच्यासाठी बॅनर लागतात, बॅचेस लागतात, त्याचं चिन्ह पोहोचवण्यासाठी त्याचे बॅचेस असतात, झेंडे असतात, काही टी शर्ट छापतात, काही टोप्या छापतात, छापून घेतात. त्याचा जो खर्च आहे तो किमान वीस पंचवीस लाखापर्यंत तो खर्च होत असतो. म्हणजे एखादी रॅली काढायची म्हटली किंवा निवडणूक आपण ज्याला प्रचार प्रचार रॅली म्हणतो की उमेदवाराच्या बरोबर त्याचे कार्यकर्ते आणि ते जिंदाबाद वगैरे वगैरे प्रत्येक उमेदवाराला घरी घरी जाऊन भेटी घेणार वगैरे, तर त्याचा तो कार्यकर्त्यांचा खर्च जर पेड कार्यकर्ते असतील तर किमान चारशे पाचशे तीनशे रुपये दिल्याशिवाय कोणी कार्यकर्ते पेड कार्यकर्ते म्हणतो ते ह्याच्यात दाखवता येत नाही, तो खर्च स्वतंत्र आहे. म्हणजे निवडणुकीसाठी होणारे खर्च किती आहेत हे जर पाहिलं तर हे निवडणूक आयोगाने जाहीर केलेली ही मर्यादा हा चेष्टेचा विषय आहे. तुम्ही ऑनलाईन प्रचार आजकाल सोशल मीडिया इतका पॉवरफुल आहे, त्याच्यामुळे सोशल मीडिया साठी कॉन्ट्रॅक्ट दिलं जातं. त्याशिवाय सोशल मीडिया व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक याच्यावरती उमेदवार आमचा किती चांगला आहे, तो काय काय करणार, त्याचं बाकीचं आत्तापर्यंत कर्तृत्व किती आणि त्याला मत का द्यावं, यासाठी सोशल मीडियातून होणारा जो प्रचार असतो ती स्वतंत्र यंत्रणा असते. त्याच्या कंपन्या आहेत आता, त्या कंपन्या एका एका उमेदवाराकडून किमान पाच पाच दहा दहा लाख रुपये घेतात. म्हणजे तुमच्या निवडणूक खर्चाची मर्यादा आहे ती मर्यादा तिथे कुणाच बाजूला फेकली जाते. म्हणजे मेसेजेस पाठवायला लागतात, नेत्यांच्या प्रचार सभा असतात, एक प्रचार सभा म्हटले तर किमान दहा वीस लाख रुपये खर्च होतो. म्हणजे एका उमेदवाराचा नाही, एक प्रभाग हा चार सदस्यांचा असतो, तसे चार चार सदस्यांचे जे पॅनल असतात, पॅनल प्रत्येक ते एक दोन तीन पक्ष असतात. महायुतीचं पॅनल वेगळं, महाआघाडीचं वेगळं राहील. आता त्याच्यामध्ये समजा अपक्षांचं वेगळं पॅनल असू शकतं. आता जर भाजप वेगळे लढणार, अजितांची राष्ट्रवादी वेगळे लढणार, शिंदेची शिवसेना वेगळे लढणार, काँग्रेस वेगळे लढणार, असं असेल तर चार चार पाच पाच पॅनल असतात. मग खर्च कुठल्या कुठे पोहोचतो उमेदवारांचा ते पहा तुम्ही. हे सगळं पाहा. संपर्क कार्यालय, उमेदवार जो असतो ज्याला प्रचार करायचा असतो, अर्ज दाखल केल्यापासून निकाल लागेपर्यंत त्याला स्वतःचं एक संपर्क कार्यालय लागतं की तिथे कार्यकर्त्यांनी यायचं, बसायचं, आज प्रचार कसा झाला, उद्या कसा होणार, पुढचं नियोजन काय असतं. हे जे कार्यालय असतं त्याचं कार्यालयाचं भाडं असतं, तिथला चहापान असतो, तिथली सगळी उठबस असते, तिथे कर्मचारी असतात, हे सगळे खर्च त्याच्यामध्ये येतात. म्हणजे नंतर तुम्ही हे जर पाहिलं, आजकाल गेल्या पाच सहा निवडणुकांमध्ये अलीकडे फार मोठं फॅड वाढलं की माध्यमांचं पेड अँड पॅकेज फार मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे. ज्या फोर्थ इस्टेट, लोकशाहीचा चौथा स्तंभ आपण ज्याला म्हणतो, त्या फोर्थ इस्टेटने निपक्षपातीपणे तटस्थपणे वार्तांकन करायचं असतं, तटस्थपणे या विषयावरती लोकांना सत्य सांगायचं असतं. ते आता उमेदवाराची इमेज बिल्ड करण्यासाठी, त्याचा प्रचार करण्यासाठी पेड पॅकेज घेतात, बातम्या सुद्धा पेड असतात. त्यांचे प्रत्येकाचे खर्च दहा दहा वीस वीस लाख रुपये आहेत.
अशी किती वर्तमानपत्र, किती यूट्यूब, किती पोर्टल, तो तो स्वतंत्र विषय आहे. म्हणजे माध्यमांसाठी म्हणून जो खर्च उमेदवाराला करावा लागतो तो ह्या रेकॉर्डला कुठंच येत नाहीये त्याच्या निवडणूक खर्चाच्या ह्याच्यामध्ये. म्हणजे असं हे सगळं जर पाहिलं तर भयंकर आहे. याशिवाय उमेदवाराला गणेशोत्सव असला तर त्या देणग्या द्यायला लागतात, नवरात्रोत्सव असेल त्या देणग्या असतात, त्याच्या नवरात्राचे नऊ दिवस ते चालू ठेवायला लागतं सगळं. त्याशिवाय दिवाळीला मतदारांना कुटुंबाला घरी घरपोच भेट कार्ड द्या, मिठाईचे पुडे द्या, हे हे अनेक फॅड आहेत. म्हणजे एक उमेदवार निवडणूक लढवायची असेल तर याच्यामध्ये तेरा लाखात कुठे बसतो का? नाही बसत बंधू. जे रेकॉर्डवरचे खर्च आहेत ते तेरा लाख नाही, ते जवळपास दोन अडीच तीन कोटीपर्यंत खर्च आहेत. त्याच्यामुळं हे किती चेष्टेचा विषय आहे. आपण लोकशाहीमध्ये किती चेष्टा करतो, लोकशाहीची किती चेष्टा करतो, त्याचं हे खास उदाहरण आहे, म्हणून हा खास व्हिडिओ केलेला आहे. म्हणजे याशिवाय तुम्हाला हे सांगायचं राहिलं की निवडणुकीमध्ये काही काही उमेदवार पोलिसांना सुद्धा मॅनेज करतात, निवडणूक विभागाच्या अधिकाऱ्यांना मॅनेज करतात. म्हणजे हे हे अप्रत्यक्षपणे हे चालतं, हे सगळं कटू सत्य आहे. झाकली मूठ सव्वा लाखाची, हे लोक किती नाही म्हटले तरी यंत्रणा एवढी भ्रष्ट झालेली आहे सगळी. त्यामुळे तुम्हाला ज्यावेळी निवडून यायचं असतं त्यासाठी वाटेल ते युद्धात, प्रेमात, राजकारणात सगळं माफ असतं. तशा पद्धतीने हा सगळा कारभार चालतो. मग अशा वेळेस कुठे हे खर्च राहतात हो? तेरा लाख, चौदा लाख, पंधरा लाख, नऊ लाख सगळं चेष्टा आहे. जण हो, या विषयावरती तुम्ही बोललं पाहिजे की हे जी निवडणूक ज्या पद्धतीने चाललेली आहे त्याची जी खर्च मर्यादा आहे, निवडणूक आयोगाने जाहीर केलेली मर्यादा आणि प्रत्यक्ष होणारा खर्च, याशिवाय मी तुम्हाला सांगितलं नाही. हाऊसिंग सोसायटी जो व्हाईट कॉलर मतदार म्हणतो तो मतदार आता तुम्हाला मतं पाहिजेत ना, तर त्या उमेदवाराला सांगतो माझी सोसायटी रंगून दे, माझ्या सोसायटीचं लाईट बिल भर. म्हणजे एक वेळ ते झोपडपट्टी धारकांनी हजार पाचशे रुपये घेतलेले ते समजू शकतो आपण, त्याची पोटाची मजबुरी असते. पण जे असे व्हाईट कॉलर विकाऊ मतदार आहेत हा सगळ्यात मोठा लोकशाहीला धोका आहे. व्हाईट कॉलर हा जो मतदार आहे हा उमेदवारांची अडवणूक करतो आणि अशा प्रकारे आमच्या सोसायटीचं लाईट बिल थकलं ते भरून दे, लिफ्ट आमची बिघडली ती दुरुस्त करून दे, सोसायटीमध्ये सिमेंटचे ब्लॉक टाकून दे, अशा पद्धतीने हे मतदार विकले जातात. हे रेकॉर्ड ह्याच्यात कुठेच येत नाहीये. उमेदवारांच्या खर्चामध्ये हे कुठेच येत नसतं. परंतु निवडणुकीचे खर्च जे वाढलेले आहेत आणि निवडणुकीमध्ये आपण बोलतो की निवडून आला का तो माणूस नंतर पाच पिढ्यांचं कोट कल्याण करतो. का नाही कोट कल्याण करणार? लोक अशा प्रकारे मतदार विकाऊ असेल, निवडणूक आयोग जर वास्तवाचं भान न ठेवता अशा खर्च मर्यादा जाहीर करणार असेल तर ही निवडणूक, ही यंत्रणा चाललंय कुठे? जनहो तुम्ही बोललं पाहिजे, तुम्ही ह्याच्यावर व्यक्त व्हा. धन्यवाद.